आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर भविष्यात निर्माण झाला, डॉक्टर साहेबांच्या सांगण्यानुसार, महाराजाच्या सांगण्यानुसार ही छोटे थोडे लोक आहेत आता मोजके या ठिकाणी रास्ता रोकोला. त्यांनी सांगितलं आपल्याला थोडक्यात उलटायचा आहे रास्ता रोको. पुढच्या वेळेस मांजरसुंब्याला रास्ता रोको होईल आणि त्यावेळेस भजन पूजनाच्या गजरात एक कीर्तन त्या ठिकाणी आयोजित केलं जाईल.
बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे भाविकांचा रस्ता रोको. बेलेश्वर संस्थान मठाधिपती महंत शांतिब्रह्म तुकाराम भारती महाराज यांना शिवीगाळ आणि धमक्याचे प्रकरण. सोशल मीडियावर बनावट अकाउंट उघडून आक्षेपार्ह टीका टिप्पणी तसेच फोनवरून शिवीगाळ व धमक्या देणाऱ्या तत्काळ अटक करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी लिंबागणेश पंचक्रोशीतील भाविकांच्या वतीने दिनांक 4 जुलै 2024 गुरुवार रोजी मांजरसुंबा ते पाटोदा राष्ट्रीय महामार्गावर लिंबागणेश बसस्थानक येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त व ग्रामस्थ उपस्थित होते.
धर्माचं पालन करणे पाखंड खंडन, हेची करणे काम बीज वाढवावे नाम, तीक्ष्ण उतरे हाती घेऊन बाण फिरे, नाही भीडभाड तुका म्हणे लहान थोर. ह्या धर्मासाठी परंपरेने कितीतरी सेवाधारी माणसं आपलं पोलीस डिपार्टमेंट सगळ्यासाठी सहकार्य करते. सहकार योजनातून सहकार राबवलं पाहिजे, मनावर अन्याय न झाला पाहिजे, ही धर्म परंपरा आहे. पाहे पा माझ्या माऊलीनं पांडुरंगाला धर्माचं चिरगुट, पाहे पा ध्वजाचे चिरगुट, राया जतन करिता कष्ट, कैसा मी एक पती परी तुझा मुद्रांकित, मच्छी पत्र ते केवडे राव चालवे आपल्या पाडे, बाप रुक्मा देव वरदा सांभाळावे आपल्या बिरदा. हे धर्माचं परंपरा, कोण्या जातीवर अन्याय न झाला पाहिजे, त्याला म्हणायचं स्वधर्म. हरिओम शांती ईश्वर भारती बाबा महाराज की जय.